बेल्हे राजूर जिल्हा परिषदेमध्ये जोरदार तयारी सर्वच उमेदवार करतायत. पंचायत समिती गणाचे उमेदवार माझ्याबरोबर आहेत प्रदीप आहेर. ही उमेदवार म्हणून तुम्ही निवडणूक लढताय या गणामध्ये, कसं पाहता तुम्ही, काय तुमचं विजन असणार आहे?
खरं तर आम्ही सर्व मंडळी शेतकरी कुटुंबातील आहेत. दुग्ध व्यवसाय असेल, शेती असेल, छोटे उद्योगधंदे, जोडधंदे असतील, या माध्यमातून अनेक वर्ष शरद पवार साहेब असेल, अजित पवार साहेब असेल यांच्यावर प्रेम करणारी, असं लहानपणापासून त्यांना असं एक आदर्श आपल्या प- शेतकऱ्यांसाठी काम करणारी मंडळी म्हणून पाहत आलेलो आहोत. आणि ख खरं तर राजकारणाचा कोणता फारसा काही पिंड नसताना देखील या प्रक्रियेत यांना पाहून आम्ही खरं तर व आमच्या जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार यांचे समर्थ गुरुकुलचे सर्वे सर्वा शेळके सरांच्या माध्यमातून खरं तर मी या प्रक्रियेत आलो. कारण मी जेव्हा रंगदास स्वामी देवस्थानमध्ये विश्वस्त होतो तेव्हा दोन हजार बारा साली स्नेहलताई शेळके या जिल्हा परिषदेत सदस्य होत्या आणि त्यांची कामाची पद्धत फारसं कामाची पद्धत मी पाहिलेली आहे. आमचं एक स्वामींचं आवाराचं थोडंसं काम होतं, इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी बसवलं, ते सिस्टममध्ये बसत नव्हतं तरी बसवलं. स्नेहलताईंची कामं जर आपण पाहिली तर पठारावरील जलसंधारणाचे आनंदवाडी पाझर तलाव असेल, नळवणे पाझर तलाव असेल, शिंदेवाडीच्या केटी वेअर्स असतील, वरुंडीच्या अनेक केटी वेअर्स असतील, बंधारे असतील, त्याचप्रमाणे अनेक सभामंडप असतील, साई मंदिराचा सभामंडप असेल, नळवण्यातील अनेक सभामंडप. आज म्हणजे यादी आपण जर केली तर तुम्ही आता यादी जर मला आधी लवकर सांगितलं असतं तर मी त्या पद्धतीची यादी पण केली असती. एक डोळ्यावर मोजता येतील अशी अनेक कामं स्नेहलताईंच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आम्ही पाहत आलेलो होतो. खरं तर या प्रचारादरम्यान खूप मोठं संकट खरं तर आमच्या पक्षावर आलंय. अजितदादा अजितदादांकडं पाहता म्हणजे म्हणजे अजितदादांबद्दल भावना फार हे होतात, त्यामुळे प्रचार कसा करावा, कडून सुरुवात करावी हे फार आम्हाला खूप आव्हानात्मक जरी असलं तरी आम्ही परत नव्याने उभं राहण्याचा प्रयत्न करतोय. कारण आज कारण अजितदादांचा कामाची पद्धत, अजितदादांचा विचार, अजितदादांचं जी काय समाजासाठी असलेलं प्रेम होतं ते परत आम्हाला पुनर्जीव पुनर्जीवित करण्याचा अजितदादांचा जो विचार आहे तो आम्हाला पुनर् पुनर्विज पुनर्जीवित करण्यासाठी खरं तर आम्ही या प्रक्रियेत आलो आहोत. आणि अजितदादांचं जे कामाच्या पद्धती आहेत आणि त्यानंतर आम्हाला आमचे जे जिल्हा परिषद आमच्या आपल्या ता खा म्हणजे मतदारसंघाचे खासदार संसदरत्न अमोल अमोलजी कोल्हे, मी त्यांचाही प्रवास पाहिला. अतिशय सामान्य परिस्थितीतून M B B S doctor झाले आणि समाजासाठी तळमळीतून त्यांना राजकारणात ओढलं गेलं. तसंच आदरणीय वल्लभ स्वर्गीय वल्लभ शेठ बेनकेंचं का जवळून आम्ही पाहिले त्यांना, त्यांची सुद्धा कामाची ढब खूप सुंदर होती. ते पण प्रचंड अजितदादांवर असेल, पवार साहेबांना खूप प्रेम करायचे, हे आम्ही जवळून पाहिलं होतं. प्र जरी आम्ही प्रक्रियेत कधीच नसलो तरी यांच्यावर यांची का कामाची समाजाबद्दलची व्यवसायाच्या माध्यमातून असेल, शेतीच्या माध्यमातून असेल, समाजाच्या माध्यमातून असेल, समाजात आम्ही होतोच, नव्हतो असं नव्हतो, परंतु पाहत होतो आम्ही, फक्त या गोष्टी लांबून पाहत होतो. आणि प्रत्यक्ष या संसदातनं अमोलजी कोल्हे असतील, अतुल शेठ बेनके असतील, त्याचप्रमाणे वल्लभ शेळके सर असतील, यांच्या माध्यमातून जरी मी या प्रक्रियेत आलो असेल तर भविष्यात या राजुरी गण असेल आणि पठार असेल, या आणि पठारासाठी राजुरी गणासाठी काहीतरी करण्याची तळमळ शंभर टक्के माझ्या मनात आहे. आणि काहीतरी नाही तर चांगलं काहीतरी करण्याची, कारण आपला चांगला विचार, समजा राजकारण हे राजकारणाच्या जागी आहे, कोण काय करतंय कोण कसं करतंय हे आपल्याला याच्याशी मतलब नाही, परंतु खरा जर विकास, शाश्वत विकास म्हणजे आम्ही जर तुम्ही म्हटले पाणी, तर पठारावर अशी परिस्थिती व्हायची का डिसेंबर नंतर आमच्या पाण्याचा अनेक प्रश्न संपून जायचा. कुणी वाटाणा वाटाणा हे पीक खरं तर या पठारावरचं एक मेन पीक, जे आर्थिक ताकद देणारं पीक, जे आमच्या वडिलांच्या माध्यमातून पूर्वी वीस वर्षापूर्वी या पठार भागावर आलं. रामदास पांडुरंग आहेर आमचे एक वडील हे एक प्रगतिशील शेतकरी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे पीक जेव्हा आलं तर आजही या पट पिका वाटाणा या पिकावर आर्थिक भिस्त या पठार भागाची मोठ्या प्रमाणात आहे. आणि या पठार भागाची ही जी भिस्त आहे हिला डिसेंबर नंतर थोडीशी मोठ्या प्रमाणात अडचण यायची. तर स्नेहलताई असतील, शरद पवार साहेब असतील, अजितदादा असतील, राजुरीत तुम्ही पाहू शकता शरद पवार साहेबांची, अजित पवार साहेबांची जी कामाची जे हे झाले आपण कालवे असतील, दुरुस्ती असतील याच्यात, आणि पठार भाग त्यापासून थोडासा मुकलेला होता, तरी काही ना चांगल्या प्रमाणात स्नेहलताईंनी केटी वेर असतील, नालाबंधारे असतील, पाझर तलाव असतील, या माध्यमातून तो थोडासा कमी करण्याचा, चांगल्या पद्धतीने कमी करण्याचा जो प्रयत्न केला, त्यामुळं आम्ही या पठार भागावर पाणी अडवा पाणी जिरवाच्या माध्यमातून पाणी आमच्या विहिरींना आता मार्च एप्रिलपर्यंत टिकू लागले आणि चांगल्या पद्धतीचा वाटाणा आम्ही दोन दोन तीन तीन पिकं या ठिकाणी घेऊ लागलो आहे. शेततळा स्वर्गीय स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके या तालुक्याचे आमदार असताना वल्लभ शेठ सांगायचे, अरे हा पठार भाग आहे, याला तुम्ही जी शेत शे पवार साहेबांनी जी शेततळ्याची जी योजना काढली का प्रत्येक शेतकऱ्याकडे शेततळी असली पाहिजे, तर या शेततळ्यांच्या माध्यमातून खरं तर आम्ही आज आपण जर पाहिलं तर पठार भागावर बऱ्याच शेतकऱ्यांकडे शेततळ्याचं माध्यम तयार झालं आणि या शेततळ्याच्या माध्यमातून सुद्धा शेतकरी सुजलाम सुफलाम होत आहे.
आणि याला याच्यात ह्या चांगल्या विचारांबरोबर खरं तर मला वल्लभ शेळके सर असतील, स्नेहलताई असतील, अतुल शेठ असतील, बेनके असतील, अमोल शेठ, अमोल कोल्हे साहेब असतील, या सगळ्यांच्या विचाराबरोबर मला या सिस्टममध्ये येण्याचा मला योग आला आणि त्याचं मी नक्कीच संधी करील आणि यातून विजन त्यांच्या विजनबरोबर अजून ताकद लावून या भागासाठी चांगलं काहीतरी शंभर टक्के करण्याचा मी प्रयत्न करील आणि या जनतेसाठी त्यांच्या सेवेसाठी मी कायमस्वरूपी कटिबद्ध राहील, एवढी मी या निमित्त विनंती करतो.
ठीक आहे, तुम्ही आता प्रचार करताय, लोकांमध्ये जाताय, काय लोकांच्या प्रतिक्रिया येतात?
हे पहा, आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं का प्रतिक्रिया ह्या फार सुंदर आहे, फार बोलक्या आहे. तात्पुरत्या स्वरूपात कुठेतरी कोणीतरी मुरम टाकला म्हणून त्यांनी म्हणायचं जिंदाबाद किंवा थोडं तात्पुरत्या स्वरूपात कोणी काहीतरी दिलं म्हणून नाही. जी शाश्वत काम आहे की जी तुमच्या पिढ्यानपिढ्यांपर्यंत टिकणारी आहे, जी तुमचं एक पिढी, दोन पिढी, तीन पिढी, समजा वल्लभ शेळके सर आहेत, त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना फी फीच्या माध्यमातून गरीब लोकांना मदत केलेली आहे. आज तुम्ही पाहू शकता गोरगरिबाची पोरं आज इंजिनियर होत्यात, मुली इंजिनियर होत्यात. मला सांगा, या पठार भागावरच्या कोणत्या माणसाने इंजिनिअरिंगसाठी पुण्याला पाठवलं असतं मुलीला? आज समजा या पठार भागावर किंवा या माळरानावर सुजलाम सुफलाम तिथं पुण्याच्या फॅसिलिटी असणारं कॉलेज उभं राहिलं, कमी दरात योग्य दरात. पुण्याचे दर पहा, इथं इथल्या गोष्टी पहा, तर पाहिलं तर सुजलाम सुफलाम या पिढ्या घडवणारी ही सगळी मंडळी आहेत आणि यांच्याबरोबर मला राहण्याचा प्रयत्न मिळाला. शंभर टक्के मी लोकांच्या प्रतिक्रिया इतक्या सुंदर आहे आणि इतक्या बोलक्या आहे का, म्हणजे आता काय होतं, इलेक्शनच्या आधी काहीतरी उराला वाळू लावून आम्ही सांगणार का बाबा हे झालं आणि तेव्हा झालं, आम्ही करणारी माणसं नव्हे. आम्ही शाश्वत विकासावर बोलू आणि इलेक्शन झाल्यानंतर सुद्धा समाजासाठी कटिबद्ध राहू, ही या निमित्ताने मी समा लोकांना विनंती करतो. आणि इलेक्शन प्रोसेस ही दोन तीन आज आताच्या पाच सहा दिवसाची राहिलेली आहे. हा हे अनेक अफवा, अनेक गोष्टी वेगवेगळ्या होणार आहेत, तरीसुद्धा आपण विकासाला विकास आणि किरकोळ जे हेवेदावे सोडून भविष्यात आपल्या पिढ्या घडवण्यासाठी कोण जी माणसं काम करणार आहेत, जी शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनाशी कोणातूनच तुमच्याशी बोल बोलणार आहे, वैयक्तिक वैमनस्य, वैयक्तिक काही गोष्टी, वैयक्तिक जातीवाद ह्या किंवा हेवेदावे हे बाजूला ठेवून थोडंसं आपण देश, आपले कुटुंब, आपली जी व्यवस्था आहे ही समाज चांगल्या गोष्टीकडे नेण्यासाठी जे लोक प्रामाणिकपणे काम करतील त्यांच्या पाठीमागं लोकांनी राहावा. आणि येत्या सात तारखेला सौ स्नेहलताई वल्लभ शेळके आणि मी स्वतः प्रदीप रामदास आहेर यांना घड्याळ या चिन्हावर बट दो एकाच मशीनवर दोन बटणं असणार आहे, दोन्ही घड्याळाचे दाबून आम्हाला विजय करावा आणि विजय झाल्यानंतर आम्ही तुमच्या सेवेसाठी कायमस्वरूपी कटिबद्ध राहू असे तुम्हाला या निमित्ताने आवाहन करतो. धन्यवाद.
तुमच्याच गावातले तुम्हाला विरोधक आहेत दाते म्हणून, धनुष्यबाणावरती निवडणूक लढतायत, कसं पाहताय तुम्ही प्रतिस्पर्ध्याकडे, कसं पाहताय?
प्रतिस्पर्धी काय बघा, स्पर्धा ही हा लोकशाहीचा उत्सव आहे. पहा, कोण काय आणि कोण काय हे समाज ठरवणार आहे. हा लोकशाहीचा उत्सव आपल्याला साजरा, आपण ज्या लोकशाहीत आहे तर लोकशाहीनुसार आपल्याला प्रत्येकाला अधिकार आहे का योग्य उमेदवार देणं आणि योग्य उमेदवार, शेवटी जनता जनार्दन हा समाज हा उघड्या डोळ्याने सगळ्या गोष्टी पाहतोय. मी खूप लायकीचा आहे ते चुकीचे हे म्हणण्याचा माझा अधिकार नाही आणि तो मी कधीही त्याबद्दल काही म्हणजे तो विरोधक आहे, तो तसा आहे, तो असा आहे, ह्या गोष्टीच्या पलीकडे आहे आम्ही, सॉरी, त्यामुळं याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही. परंतु आम्ही आम्ही आमची बाजू मांडताना तुम्हाला शंभर टक्के सांगतो सांगू आणि योगायोगाने जो उद्धव बाळासाहेब ठाकरे जो गट आहे, जे खरे शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक, हे पण आमच्या बरोबर आहे. त्यामुळं आम्हाला कोणत्याही प्रकारची या ठिकाणी भीती राहिलेली नाही असं आम्हाला खात्रीलायक वाटते.
निवडून आल्यानंतर काय बोटावर मोजण्याचे म्हणजे प्रथम काय काम असतात चार पाच ते की तुम्हाला इथं करायचे?
हे पहा, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक कामं असतात आणि जिल्हा परिषदेच्या आणि जिल्हा काही जी खालची जी कामं आहेत ते जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून एक टीम वर्क म्हणून आम्ही करणारच आहोत. त्याचप्रमाणे पंचायत समितीची ज्या गोरगरीब वैयक्तिक लाभाच्या दलित वस्तीच्या ज्या योजना असतात, तुम्हाला सांगतो त्याप्रमाणे ज्या मोटारी शेतकऱ्यांसाठी ज्या काही पाईप्स लाईन येतात, जे काही शासनाचे जे उपक्रम आहे हे काय मा माझ्या कोणतरी जवळचा आहे, माझा कोणतरी लांबचा आहे ह्या भावनेतून न देता जो गरजू व्यक्ती आहे त्याच्यापर्यंत कसं पोहोचेल, जो गरीब आहे, जो सर्वसामान्य आहे तो मूळ प्रवाहात कसं येईल हा आणण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.